नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या Katha Manthan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कसे झाले पुजाऱ्याला स्वामींचे दर्शन. श्री स्वामी समर्थांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते, असा अनुभव अनेक सेवेकऱ्यांना येत असतो. श्री स्वामी समर्थांचे अनेक रूपं देखील पाहायला मिळतात. लहान मुलांसोबतचे खेळणे असो किंवा प्राणीमात्रांवरचे प्रेम असो, स्वामींच्या अनेक कथा प्रचलित आहेत. आज त्यांच्या लाडक्या गायीसोबतचा किस्सा आणि प्रचिती आलेल्या एका पुजाऱ्याचा अनुभव आपण या कथेमधून जाणून घेऊया. स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीसुद्धा फार प्रिय. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती असे मानले जाते. स्वामी तिला प्रेमाने भरवत, मग तीसुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खराखरा चाटे. स्वामी कधीकधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळांना तोंडाने ढुशी देत. मग ती सुद्धा आपला पाना स्वामींसाठी मोकळा करे. पुढे काय झाले हे जाणून घेण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. धारोष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी माय गती असं म्हणत अन दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत. स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहे? चोळप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात. स्वामी संतुष्ट होत नाही. स्वामी म्हणतात, आज जर बाळप्पा असता तर त्याने अचूक उत्तर दिले असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्या वेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्याला पारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला होता. स्वामी स्वतःला दत्त अवतार असल्याची हवा पसरवून लोकांना भ्रमित करतात असं त्याचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीने तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे येतो. त्याला पाहिल्याबरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोण ही परीक्षा घ्यायला आला आहेस ना? पुजारी चपापतो, पण स्पष्टपणे कबुली सुद्धा देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतो? पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वतीची भक्ती करतो. स्वामी म्हणतात, आम्ही नरसिंहभान आहोत, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती हे उभे आहेत असे पुजाऱ्याला दिसते. यामुळे पुजारी हा गहिवरून येतो. काही क्षणांनी स्वामींच्या जागी श्रीपाद श्रीवल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत. तो स्वामीचरणी मस्तक ठेवून क्षमा मागतो. मग तो स्वामींना म्हणतो, अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट आहे.
तर मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट आणि ही स्वामींची प्रचिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.